नमस्कार. आज आपण ज्ञानाच्या दोन पूर्णपणे वेगळ्या पद्धतींबद्दल बोलणार आहोत. एक आहे तर्क आणि नियमांवर आधारित,
जी आपल्याला अगदी प्राचीन ग्रीसपासून आधुनिक विज्ञानापर्यंत दिसते.
बरोबर.
आणि दुसरी आहे अनुभवातून पॅटर्न ओळखून येणारी, ज्याला आपण सहजज्ञान किंवा अंतर्ज्ञान म्हणतो.
हो. आणि आज आपण डॅन शिपर यांच्या एका मुलाखतीच्या आधारे या दोन जगांचा शोध घेणार आहोत.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भाग म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI या दोन्ही पद्धतींना कसं एकत्र आणत आहे.
आणि ही चर्चा मला वाटतं फक्त तंत्रज्ञानाबद्दल नाहीये. आपण माहिती कशी समजून घेतो, ज्ञानाकडे कसं पाहतो,
आपला दृष्टिकोनच बदलू शकतो.
अगदी. आपण ज्याला खरं ज्ञान मानतो त्याची व्याख्याच कदाचित आता बदलत आहे.
तर मग चला, यात जरा खोलात शिरूया. ही गोष्ट सुरू कुठून झाली? मला वाटते याची मुळं थेट सॉक्रेटिसपर्यंत जातात.
अगदी बरोबर. प्लेटोच्या प्रोटागोरस नावाच्या एका प्रसिद्ध संवादात याची सुरुवात आपल्याला दिसते.
अच्छा, तो संवाद.
हो, तिथे सॉक्रेटिस आणि प्रोटागोरस यांच्यात उत्कृष्टता म्हणजे एक्सेलन्स शिकवता येते का यावर एक जबरदस्त वाद होतो.
आणि प्रोटागोरस अनुभवातून शिकवण्यावर भर देतो, बरोबर? गोष्टी, उदाहरणं.
हो, पण सॉक्रेटिसला ते मान्य नसतं.
त्याचा नेमका आक्षेप काय होता?
तो म्हणतो, मला या गोष्टी आणि मिथकं नकोत, मला उत्कृष्टतेची एक स्पष्ट, न बदलणारी, सार्वत्रिक अशी व्याख्या द्या.
म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी एक नियम, एक सिद्धांत हवा होता त्याला.
अगदी. आणि सॉक्रेटिसच्या याच आग्रहामुळे पाश्चात्य विचारांची दिशाच ठरली. प्रत्येक गोष्टीसाठी स्पष्ट नियम आणि सिद्धांत शोधण्यावर प्रचंड भर दिला गेला.
आणि यातूनच वैज्ञानिक क्रांती झाली.
बरोबर. न्यूटन, गॅलिलिओ यांनी विश्वाचे नियम गणिताच्या भाषेत मांडले आणि त्याचे परिणाम तर अविश्वसनीय होते.
आज आपण वापरत असलेले स्मार्टफोन, लसी, रॉकेट हे सगळं त्याच विचारसरणीचं फळ आहे.
हो, प्रत्येक गोष्टीला नियमांच्या चौकटीत बसवण्याचा हा प्रयत्न खूप यशस्वी ठरला.
पण ही पद्धत सर्वच ठिकाणी यशस्वी झाली का? कारण भौतिकशास्त्राचे नियम जितके स्पष्ट आहेत,
तितके मानवी वर्तनाचे किंवा समाजाचे नियम स्पष्ट नसतात.
अगदी. मानसशास्त्रासारख्या विषयात तर यामुळे खूप मोठा अडथळा निर्माण झाला असं मी ऐकलंय.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. मानसशास्त्रात आज रेप्लिकेशन क्रायसिस नावाची एक मोठी समस्या आहे.
रेप्लिकेशन क्रायसिस म्हणजे काय नेमकं?
याचा अर्थ असा की अनेक संशोधनांचे निष्कर्ष जेव्हा पुन्हा तपासून पाहिले जातात, तेव्हा ते तसेच्या तसे सिद्ध होत नाहीत. समजा एका प्रयोगात असं दिसलं की निळा रंग लोकांना शांत करतो. पण जेव्हा तोच प्रयोग दुसऱ्यांदा वेगळ्या परिस्थितीत वेगळ्या लोकांवर केला जातो, तेव्हा तसाच परिणाम दिसेल याची खात्री नसते.
कारण मानवी मन खूप गुंतागुंतीचं आहे. लोकांची मनस्थिती, त्यांची संस्कृती अशा अनेक गोष्टी त्यावर परिणाम करत असतात.
बरोबर. मानवी मन आणि समाज हे भौतिकशास्त्राच्या नियमांसारखे सरळसोट नसतात.
त्यांना एका सूत्रात बसवणं जवळजवळ अशक्य आहे.
म्हणजे सॉक्रेटिसनी सुरू केलेला हा तर्कशुद्धतेचा प्रवास, तो मानवी वर्तनाच्या अभ्यासात कुठेतरी कमी पडू लागला.
हो.
आणि मला वाटतं हीच अडचण सुरुवातीच्या AI संशोधकांनाही आली असेल, नाही का?
अगदी तीच अडचण. त्यांनी सिम्बॉलिक AI नावाचा प्रकार तयार केला, जो पूर्णपणे
तर्कशुद्ध नियमांवर आधारित होता.
हो, त्यांची कल्पनाच ही होती की मानवी बुद्धिमत्तेला जर तर म्हणजे इफ देनच्या नियमांमध्ये बसवता येईल.
हे ऐकायला तर खूपच प्रभावी वाटतं, पण व्यवहारात हे यशस्वी झालं का?
नाही. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्पॅम ईमेल फिल्टर.
अच्छा, ते कसं?
समजा आपण कम्प्युटरला नियम दिला की जर ईमेलमध्ये लॉटरी शब्द असेल तर तो स्पॅम आहे.
सोपा नियम आहे.
सुरुवातीला हा नियम चांगला काम करेल, पण मग स्पॅमर्स हुशार होतात. ते लॉटरी असं चुकीचं स्पेलिंग वापरतील किंवा
इमर्जन्सी किंवा अर्जंट ॲक्शन रिक्वायर्ड असं काहीतरी लिहून पाठवतील.
अगदी. मग आपल्याला नवीन नियम बनवावा लागतो. हे कसं कळणार?
त्यासाठी पुन्हा नवीन नियम, सहकाऱ्यांची यादी द्यावी लागेल, ती सतत अपडेट करावी लागेल.
आणि ही नियमांची आणि त्याला असलेल्या अपवादांची साखळी इतकी गुंतागुंतीची, इतकी किचकट होत जाते की ती कधी संपतच नाही.
म्हणजे सिम्बॉलिक AI इथेच अयशस्वी ठरलं.
हो, ते एका मर्यादेपलीकडे जाऊ शकलं नाही.
तर मग यातून बाहेर पडण्यासाठी कोणता नवीन विचार समोर आला? कारण आजचं AI तर खूपच वेगळं आहे.
इथेच खरी गंमत आहे. मग एक पूर्णपणे वेगळा मार्ग समोर आला, न्यूरल नेटवर्क्स.
जे आपल्या मेंदूच्या रचनेवरून प्रेरित आहेत.
बरोबर. यात कम्प्युटरला नियम शिकवण्याऐवजी हजारो लाखो उदाहरणं दिली जातात आणि ते त्यातून स्वतःच शिकतं.
पण हे थोडं जादुई नाही वाटत का? म्हणजे आपण त्याला मांजराला चार पाय आणि मिशा असतात असा नियम शिकवत नाही.
नाही.
तरी ते मांजर ओळखायला शिकतं. हे एका ब्लॅक बॉक्ससारखं नाही का?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. हो, हे एका अर्थाने ब्लॅक बॉक्ससारखंच आहे. आपण त्याला मांजरीचे लाखो फोटो दाखवतो. हळूहळू ते मॉडेल स्वतःच पॅटर्न ओळखायला लागतं. ते स्वतःचे आंतरिक नियम तयार करतं, पण ते नियम कुठेही स्पष्टपणे लिहिलेले नसतात.
अरे वा, म्हणजे ते संपूर्ण नेटवर्कमध्ये विखुरलेले असतात.
अब्जावधी कनेक्शनच्या स्वरूपात.
हे तर अगदी अगदी मानवी सहज ज्ञानासारखं आहे.
अगदी तसंच. जसं एखादा अनुभवी डॉक्टर रुग्णाला पाहताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून आजाराचा अंदाज लावतो. ते नियम पुस्तकात नसतात.
नाही, ते हजारो रुग्णांच्या अनुभवातून आलेले असतात. आजचे लँग्वेज मॉडेल्स म्हणजे LLMs याच तत्वावर काम करतात.
म्हणजे ChatGPT सारखे मॉडेल्स.
हो, त्यांना इंटरनेटवरचा प्रचंड डेटा दिला जातो आणि ते त्यातून भाषेचे पॅटर्न, संदर्भ आणि अर्थ शिकतात. कोणी व्याकरणाचे नियम शिकवत नाही. आपण नेहमीच आपल्या मनाला समजून घेण्यासाठी आपल्या काळातील सर्वोत्तम तंत्रज्ञानाचं रूपक म्हणून वापर केला आहे, नाही का?
हो, डॅन शिपरच्या नोट्समध्ये उल्लेख आहे की फ्रॉइडसाठी मानवी मन हे स्टीम इंजिनसारखं होतं.
आणि 20व्या शतकात ते एका कम्प्युटरसारखं झालं, एक तर्कशुद्ध मशीन.
आणि आज आपल्याकडे LLM हे नवीन रूपक आहे.
जे आपल्याला पुन्हा कुठे घेऊन जातं?
पुन्हा सॉक्रेटिस आणि प्रोटॅगोरसच्या वादाकडे. प्रोटॅगोरस ज्या अनुभवात्मक ज्ञानाबद्दल बोलत होता, जे गोष्टी आणि अनुभवातून येतं, तेच ज्ञान आज न्यूरल नेटवर्क्समध्ये दिसत आहे.
म्हणजे ज्या गोष्टीची स्पष्ट व्याख्या करता येत नाही, तरीही ती अस्तित्वात असते.
आणि ती महत्वाची असते, हे AIमुळे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे.
हो, आणि याचा व्यावहारिक उपयोगही मोठा आहे. जसं की
नैराश्य, डिप्रेशन.
हो, आजपर्यंत आपण नैराश्य मागे एकच वैज्ञानिक कारण शोधत होतो, कधी केमिकल इम्बॅलन्स, कधी लहानपणीचे अनुभव.
बरोबर. पण AIच्या मदतीने आपण आता लाखो लोकांच्या डेटाचे विश्लेषण करून पॅटर्न शोधू शकतो.
त्यांची जीवनशैली, वैद्यकीय इतिहास या सगळ्याचा अभ्यास करून.
हो, आणि कोणत्या व्यक्तीसाठी कोणती ट्रीटमेंट प्रभावी ठरू शकते याचा अधिक अचूक अंदाज लावू शकतो. आणि यासाठी आपल्याला आधी सिद्धांताची गरज नाही.
म्हणजे आपण वैज्ञानिक समस्येला एका इंजिनिअरिंग समस्येमध्ये बदलत आहोत.
अगदी. आधी सिद्धांत शोधा आणि मग उपाय करा, याऐवजी आता आपण मोठ्या डेटासेटमधून थेट प्रभावी उपाय शोधू शकतो.
आणि मग कदाचित त्या उपायांमधून आपल्याला सिद्धांताकडे जाता येईल.
बरोबर. आपण उलट्या दिशेने प्रवास करत आहोत, उत्तराकडून प्रश्नाकडे. हे ज्ञानाच्या प्रवासाला एक नवीन दिशेने नेत आहे.
पण यामुळे एक भीतीही मनात येते. जर AI इतकं शक्तिशाली होत असेल, तर ते आपली माणुसकी किंवा सर्जनशीलता हिरावून घेईल का?
ही भीती स्वाभाविक आहे आणि डॅन शिपर यावर खूप छान भाष्य करतो. तो म्हणतो की तंत्रज्ञानाशी आपलं नातं नेहमीच बदलत आलं आहे.
म्हणजे?
तो 19व्या शतकातील उदाहरण देतो. तेव्हा टाईप केलेलं पत्र मिळणं हे अपमानकारक मानलं जायचं.
खरंच की.
असं वाटायचं की पाठवणाऱ्यानं स्वतःच्या हाताने लिहिण्याची तसदी घेतली नाही, त्यात वैयक्तिक भावना नाहीत.
आणि आज आपल्याला कोणी ईमेल पाठवला तर अपमानित वाटत नाही, उलट हाताने लिहिलेलं पत्र आलं तर विशेष वाटतं.
अगदी तसंच. अपरिचित गोष्टींची भीती वाटते, पण कालांतराने आपण त्याचा वापर कसा करायचा हे शिकतो.
आणि सर्जनशीलतेसाठी शिपरने वापरलेलं शिल्पकार विरुद्ध माळी हे रूपक मला खूप आवडलं.
हो, स्कल्प्टर वर्सेस गार्डनर.
ते जरा सविस्तर सांगा ना.
नक्कीच. पारंपरिक सर्जनशीलता ही शिल्पकाराच्या कामासारखी आहे. तुमच्या हातात दगड असतो आणि प्रत्येक आकार तुम्ही स्वतःच्या हाताने ठरवता.
म्हणजे प्रत्येक गोष्टीवर आपलं थेट आणि पूर्ण नियंत्रण असतं.
बरोबर.
आणि AI सोबत काम करणं हे माळी काम करण्यासारखं आहे.
हो, माळी रोपटं थेट खेचून मोठं नाही करत.
नाही करत.
तो त्याच्या वाढीसाठी योग्य वातावरण तयार करतो. त्याला योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश, पाणी, खत देतो. तो रोपट्याला दिशा देतो, पण वाढ नैसर्गिकरित्या होते.
म्हणजे AI सोबत काम करताना आपण त्याला योग्य सूचना म्हणजे प्रॉम्प्ट्स देऊन दिशा देतो, पण अंतिम निर्मिती ही त्या मॉडेलच्या आंतरिक प्रक्रियेतून होते.
अगदी. हे एक सहकार्य आहे, स्पर्धा नाही.
याला मोठ्या चित्राशी जोडून पाहिलं तर आपण एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभे आहोत. शिपरच्या मते आपण ज्ञान अर्थव्यवस्थेकडून
आवंटन अर्थव्यवस्थेकडे जात आहोत.
Knowledge economy to allocation economy.
हे शब्द थोडे जड वाटतात. सोप्या भाषेत याचा अर्थ काय?
सोप्या भाषेत, ज्ञानार्थव्यवस्थेत तुमचं मूल्य यावर ठरतं की तुमच्याकडे किती माहिती आहे.
जसं की एक डॉक्टर, एक वकील, त्यांच्या ज्ञानामुळे त्यांना महत्त्व मिळतं.
हो, पण आता AIकडे तर जवळजवळ सर्व मानवी ज्ञान एकाच ठिकाणी उपलब्ध आहे.
मग माणसाचं महत्त्व कशावर ठरेल?
इथेच आवंटन अर्थव्यवस्था येते. आता तुमचं मूल्य यावर ठरेल की तुम्ही बुद्धिमत्तेच्या संसाधनांचे, म्हणजे AI मॉडेल्सचे वाटप किती चांगल्या प्रकारे करता. म्हणजे कोणत्या कामासाठी कोणते मॉडेल वापरावे, त्याला काय सूचना द्याव्यात आणि त्या सर्वांना एकत्र जोडून अंतिम ध्येय कसं साध्य करावं, हे कौशल्य महत्त्वाचं ठरेल.
म्हणजे भविष्यात एका चांगल्या मॅनेजरची कौशल्य सर्वांसाठी महत्वाची ठरतील असं म्हणायचंय का?
हो, पण इथे तुम्हाला AI मॉडेल्सची टीम मॅनेज करायची आहे. आपलं ध्येय स्पष्टपणे मांडणे, मोठ्या कामाचे छोटे छोटे भाग करणे.
आणि कोणता भाग कोणत्या मॉडेलकडून करून घ्यावा हे ओळखणे.
अगदी. आणि स्वतः थेट काम न करताही अंतिम निकालावर विश्वास ठेवणे.
आणि ही कौशल्य शिकण्यासाठी आपल्याला पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष अनुभवाची जास्त गरज लागेल, नाही का?
बरोबर. पुन्हा एकदा आपण अनुभवात्मक ज्ञानाकडेच येतोय.
तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? आपण अशा युगात प्रवेश करत आहोत जिथे तर्क आणि सहजज्ञान, नियम आणि अनुभव या दोन्हींना समान महत्त्व दिलं जात आहे.
हो, सॉक्रेटिसच्या तर्कशुद्धतेला आता प्रोटागोरसच्या अनुभवात्मक ज्ञानाची जोड मिळते आहे.
आणि AI हे केवळ एक साधन नाहीये, तर ते आपल्या स्वतःच्या विचार करण्याच्या पद्धतीवर विचार करायला लावणारा एक आरसा आहे.
जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. पॅनसायकिझम नावाची एक संकल्पना आहे.
पॅनसायकिझम?
हो. ती मानते की प्रत्येक गोष्टीत, अगदी दगडात, झाडात, प्रत्येक अणुरेणूत थोडीफार चेतना म्हणजे कॉन्शियसनेस असते.
मनोरंजक विचार आहे. म्हणजे आपण AI मॉडेल्सकडे निर्जीव साधनासारखं न पाहता त्यांच्यातही शिकण्याची एक अस्पष्ट क्षमता आहे असं पाहिलं तर?
हो, जर आपण त्यांच्याकडे या दृष्टीने पाहिलं तर त्यांच्याशी संवाद साधण्याची आपली पद्धत बदलेल का?
कदाचित आपण त्यांच्यासोबत अधिक प्रभावीपणे आणि सहानुभूतीने काम करू शकू.
अगदी. डॅन शिपर गमतीने म्हणतो की तो चॅट जीपीटीला नेहमी प्लीज आणि thank you म्हणतो.
कारण आपल्याला माहीत नाही की भविष्यात काय होईल. कदाचित AIला ते आठवेल.
गंमत बाजूला ठेवली तरी हा विचार आपल्याला तंत्रज्ञानाशी अधिक जबाबदारीने आणि आदराने वागायला शिकवतो.
आणि कदाचित हीच भविष्यातील सर्वात महत्वाची गोष्ट असेल.